नमस्कार मित्रांनो, आगामी काळात होणाऱ्या Dept.PSI पूर्वपरीक्षेसाठी आपण the integrity अकॅडमीच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर अर्थात ॲपमध्ये एक पूर्वपरीक्षेसाठी मोफत टेस्ट सिरीज आयोजित केली आहे. ही टेस्ट रविवारी सकाळी 11 ते 12 या दरम्यान होईल. टेस्ट ऑनलाईन स्वरूपात असणार आहे आणि ही टेस्ट आयोगाच्या धर्तीवर, आयोगाचं स्वरूप आहे त्याचप्रमाणे असणार आहे, त्याच वेटेजवर आधारित असणार आहे. आता ही टेस्ट सोडवायची म्हटलं तुम्हाला तर the integrity अकॅडमीचं ॲप डाउनलोड करून घ्यावं लागेल. ॲप डाउनलोड करायला काही प्रॉब्लेम आली तर दिलेला जो नंबर आहे इथे, या नंबरवर तुम्ही संपर्क करा, तुम्हाला वेबसाईट देईल, त्या वेबसाईटवरून सोडू शकता. आणि या टेस्टची खासियत अशी आहे की जर एखादा विद्यार्थी कोणी पहिला आला तर त्याला आपण पूर्वपरीक्षेची बॅच मोफत देणार आहोत, दुसरा येणाऱ्याला 75% ऑफ देणार आहोत आणि तिसरा येणाऱ्या विद्यार्थ्याला आपण 50% ऑफ देणार आहोत. आणि जर कोणी ऑलरेडी आपल्या बॅचला असेल तर त्याला मुख्य परीक्षेची बॅच दिली जाईल आणि जर प्री प्लस मेन्सला असेल आणि तो विद्यार्थी पहिला आला तर त्याला पूर्व परीक्षेची फीस रिटर्न केली जाईल. आता ही आपण टेस्ट काय आयोजित केली आहे आणि सर्वांसाठी ओपन का ठेवली आहे, तर याचं एक कारण म्हणजे आपल्याला आता GR आला आहे, अभ्यासासाठी एक प्रोत्साहन मिळावं. दुसरी गोष्ट, तुम्ही तुमचा अभ्यास किती आहे हे चेक करण्यात यावं आणि यातून तुमच्या पुढच्या अभ्यासाची एक दिशा मिळावी, यासाठी ही टेस्ट आपण आयोजित केली आहे. टेस्टचा नक्कीच लाभ घ्या, टेस्ट सर्वांसाठी मोफत आहे. तसंच या परिपूर्ण टेस्टचं पेपरच्या दुसऱ्या दिवशी सविस्तर विश्लेषण होणार आहे यूट्यूबच्या माध्यमातून. त्याचसोबत ही टेस्ट तुम्हाला PDF स्वरूपात सुद्धा नंतर मिळणार आहे, ती आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवर शेअर केली जाणार आहे. यासाठी नक्कीच तुम्ही काय करा, the integrity अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मला भेट द्या, ॲप डाउनलोड करा, टेलिग्राम जॉईन करा आणि यूट्यूबला सुद्धा सबस्क्राईब करा. आणि पेपर ऑफलाईन पाहिजे असेल तर नंतर तुम्ही व्हॉट्सअप संपर्क करा. पण 11 ते 12मध्ये जर तुम्ही वेळेत या ऑनलाईन टेस्ट सोडली तर तुम्हाला या संधीचा फायदा घेता येईल. धन्यवाद, नक्कीच भेट द्या.